मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. काल उद्धव ठाकरे devendrafadnavisांना जाऊन सहजपणे जाऊन भेटले, म्हणजे ज्या सहजतेने भेटले, सहजपणे आताच भेटले नाही, ते का भेटले आपण पुढे बघूच, पण ते ज्या सहजतेने जाऊन भेटले त्यांनी मित्रांनो खरंच मला सुद्धा प्रचंड म्हणजे आश्चर्य वाटलं. आणि मला असं वाटलं की राजकारणी होण्याकरता, म्हणजे अर्थात ही भेट झाल्यानंतर काही विचार माझ्या मनात आले आणि ते असे की राजकारणी होण्याकरता माणसामध्ये दोन गुण अतिशय आवश्यक आहेत. पहिला अर्थात सिंपल, म्हणजे जो कोणालाही कळू शकेल तो हा की तुम्ही लोकांमध्ये तुम्हाला जाता आलं पाहिजे, लोकांशी संवाद साधता आला पाहिजे, लोकांना काय पाहिजे ते ओळखता आलं पाहिजे, किंवा मग लोकांच्या गळी काहीतरी अशी गोष्ट उतरवता आली पाहिजे जी थोडी लॉंग टर्म आहे. आत्ता कदाचित त्याचे फायदे नसतील, पण जी लॉंग टर्म त्याचे फायदे होऊ शकतील अशी गोष्ट लोकांच्या घरी तुम्हाला उतरवता आली पाहिजे. दुसरा ट्रेट किंवा दुसरं वैशिष्ट्य, कारण त्याला गुण म्हणायचं की नाही मला नाही माहीत, पण दुसरं वैशिष्ट्य हे की माणसाच्या अंगी धूर्तपणा पाहिजे, किंवा ज्याला इंग्रजीमध्ये कनिंग म्हणतात. आता हा जो पहिला जो गुण मी सांगितला की तुम्ही लोकांमध्ये तुम्हाला जाता आलं पाहिजे, लोकांना काय पाहिजे ते ओळखता आलं पाहिजे वगैरे वगैरे ती हा गुण तुम्ही लोकांमध्ये जाऊन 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 हा गुण तुम्ही अंगामध्ये बांधू शकता. तुम्ही लोकांना भेटून भेटून आणि एक तुमचं ऑब्झर्वेशन डेव्हलप करून तुम्हाला हे कळू शकतं की लोकांना सगळ्यांकडे काय पाहिजे. पण धूर्तपणा हा जो, हे जे वैशिष्ट्य आहे, हे जी ट्रेट आहे, ही मित्रांनो मला वाटतं थोडीफार तरी जन्मजातच असावी लागते. जो मनुष्य जन्मजात धूर्त नाही आहे तो कंडिशन्सला अडॉप्ट करून करून तो चतुर होईल, पण तो धूर्त होणार नाही. आता धूर्त आणि चतुर म्हणजे काय याच्यात एक थोडासा फरक सांगणं आवश्यक आहे. माझ्या दृष्टीने चतुर मनुष्य म्हणजे अर्थात जो परिस्थिती ओळखतो, ज्याला माहिती आहे काय करायला पाहिजे, पुढे जाण्याकरता काय प्लॅन आखायला पाहिजे, इति इति इति. पण धूर्त मनुष्य म्हणजे काय की जो मौका साधून तुमच्या पाठीत सुरा मारेल. तर हे जेव्हा ही जी कालची भेट झाली ती बघून हा माझ्या मनात विचार आला की धूर्तपणा हा जे वैशिष्ट्य आहे, ट्रेट आहे, किंवा हा गुण किंवा अवगुण म्हणा, हे काही सगळ्यांना शक्य नाही. की जी लोक फार कठीण परिस्थितीतून पुढे येतात, मोठी होतात, त्यांच्या अंगी आपोआप धूर्तपणा बांधला जातो, कारण त्यांना सर्व्हायव्हल करता रोज फाईट मारावी लागते, त्याच्यामुळे ते धूर्त होतात. पण याला अपवाद माहिती आहे मित्रांनो, कोणती लोक, जी राजघराण्यातली लोक, म्हणजे आजच्या परिस्थितीत बोलायचं जे ज्यांच्या घरी सत्ता असते किंवा जे नेते लोक असतात त्यांच्या घरी जे लोक जन्माला येतात त्यांच्या अंगी हा धूर्तपणा बांधलाच जातो. म्हणजे खरं म्हणजे त्यांना परिस्थितीची फाईट करावं लागत नाही, पण तरी सुद्धा ते धूर्त होतात. उदाहरणं द्यायची झाली तर सध्याच्या परिस्थितीत मला जे तीन नेते जे प्रसिद्धीच्या झोतात आहेत, ते आणि जे खरं म्हणजे जिंकत नाहीत, हारतायत, पण तरी प्रसिद्धीच्या झोतात आहेत, असे तीन नेते म्हणजे राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि आपले उद्धव ठाकरे, महाराष्ट्रातले उद्धव ठाकरे. आता अजूनही नेते आहेत, पण हे सध्या जे दिल्लीमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अर्थात नागपूरमध्ये विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, यामुळे हे तिन्ही नेते सध्या प्रसिद्धीच्या झोतात आहेत. त्यामुळे त्यांचे जे वर्तन आहे ते आपल्याला इन्स्पेक्ट करून बघता येईल. या तिघांमध्ये मला दिसलेले साम्य म्हणजे दुटप्पीपणा, त्याला हिपोक्रसी म्हणू शकतो इंग्रजीमध्ये. म्हणजे कोणाच्याही लक्षात येण्याच्या आत घुमजाव करायचा, युटर्न करायचा. तुम्ही आत्ता काही वेळापूर्वी, काही महिन्यापूर्वी, काही दिवसापूर्वी तुमचं एक वर्तन होतं, एक विधान होतं, तुमचं एक मत आहे असं तुम्ही सांगितलं होतं, आणि आता लगेच तुम्ही जशी ऑपॉर्च्युनिटी मिळते आहे तसा तुम्ही युटर्न मारता आहात. आता हा जो ते आपल्या वर्तनामध्ये हा जो जे काही बदल आणत असतात तो धोरणात्मक नसतो, तो टॅक्टिकल पण नसतो, तो केवळ काहीतरी छोटासा फायदा मिळावा म्हणून ते बोललेलं खोटं असतं. निर्लज्जपणे केलेला तो घुमजाव असतो, युटर्न असतो. आता उदाहरण बघा असं मित्रांनो, मी तुम्हाला तीन नावं घेतली, राहुल गांधी, प्रियांका वद्रा आणि उद्धव ठाकरे. आता तुम्ही प्रियांका वद्रांचंच सगळ्यात लेटेस्ट एक्झाम्पल घ्या की त्या 3 दिवसापूर्वी सगळ्यात पहिल्यांदा त्या पॅलेस्टीनला सपोर्ट करणारा त्यांनी बॅग, टोट बॅग म्हणतात त्याला, त्या संसदेत घेऊन आल्या. मग त्याच्यानंतर जेव्हा खूप त्यांच्यावरती प्रचंड टीका झाली, तिखट टीका झाली, तेव्हा त्यांनी दुसऱ्या दिवशी काय केलं, लगेच सेव्ह बांगलादेशी हिंदूज म्हणून बॅग आणली. म्हणजे कुठलाही विधिनिषेध नाही, कुठलीही मोरॅलिटी नाही, तुमचं प्रिन्सिपल काय कोणालाही माहित नाही. जर का तुम्ही पॅलेस्टीन लोकांच्या बाजूने उभे आहे, जे की एक टेररिस्ट स्टेट आहे आणि ज्यांनी आता काही शेकड्यांनी इस्रायली नागरिकांचा बळी घेतला, स्त्रियांचे बलात्कार केले, अर्भक मारून टाकली, अशा पॅलेस्टिनियन लोकांबरोबर तुम्ही उभे आहात की बांगलादेशी हिंदूंबरोबर उभे आहात ज्यांच्यावरती हे अत्याचार बांगलादेशमध्ये सुरू आहेत? तर आम्ही कोणाही बरोबर नाही आणि आम्ही सगळ्यांबरोबर आहे. पण आम्हाला काय फक्त मतं पाहिजेत. आम्ही प्रिन्सिपली आमचा काहीच स्टँड नाही, we don't have any principle stand, आम्हाला फक्त मतं पाहिजे. हे झालं प्रियांका वद्रा. आता त्यांचे बंधुराज राहुल गांधी तर काय काय चमत्कार करतात तुम्हाला हे माहीतच आहे मित्रांनो. म्हणजे असं बघा की मोदींना इतकं तिखट त्यांच्यावरती पर्सनल व्हिलिफिकेशन केल्यानंतर, त्यांच्यावरती वाटेल ते त्यांच्यावर टीका केल्यानंतर, त्यांना पर्सनली अटॅक केल्यानंतर, त्यांचं पर्सनल लाईफ पब्लिकमध्ये आणून त्याच्यावर चर्चा केल्यानंतर सुद्धा राहुल गांधींनी काय केलं, 2019च्या निवडणुकांच्या आधी त्यांनी सरळ जाऊन एकदा मोदींना मिठी मारली. कशा करता?
हा ड्रामा कशाकरता करायचा? पण हे सांगण्याकरता की मी मोदींचा तिरस्कार करत नाही, माझं मन फार मोठं आहे. पण राहुल गांधी हे किती मोठे ऑपॉर्च्युनिस्ट आहेत, किती धूर्त आहेत, किती कनिंग आहेत आणि किती खोटारडे आहेत हे त्यांच्या वर्तनावरून दिसलं. म्हणजे आता 2024च्या निवडणुकांच्या निकालानंतर काँग्रेस अशी वागत होती की आधीच ते निवडणुका जिंकलेले आहेत. त्यामुळे त्यांनी जे संसदेमध्ये जे वर्तन केलं, हिंदू देवतांचा अपमान केला, वाटेल ते विधानं केली, त्यामुळे राहुल गांधी किती धूर्त आहेत आणि वेळ पडल्यास वर्तन चेंज करू शकतात आणि पाठीत सुरा मारू शकतात, निश्चितपणे लोकांपुढे हे आलेलं आहे. आता आपले तिसरे महापराक्रमी उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे काय करतात? उद्धव ठाकरे एकीकडे देवेंद्र फडणवीसांची भेट घेतात. म्हणजे आता निवडणुका संपून केवळ 2 आठवडे झाले आहे, वाटेल तशी त्यांनी त्यांच्यावर टीका केली, त्यांना वैयक्तिक सुद्धा त्यांना सोडलेलं नाही त्यांनी. पण विधानमंडळाच्या दुसऱ्याच कामकाजाच्या दुसऱ्याच दिवशी ते जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतात. याचबरोबर त्यांनी काय केलं, 2 दिवसापूर्वी त्यांनी दादरमध्ये एक जे हनुमान मंदिर होतं ते त्यांनी त्याला प्रशासन त्याला हलवत होतं दुसरीकडे, ते हलवण्यापासून त्यांनी ते त्यांना थांबवलेलं आहे. त्यामुळे आता एकीकडे ते काय सांगतात, ते आम्ही हिंदुत्ववादी होतोय, याचबरोबर ते काँग्रेसवरती सुद्धा अतिशय जळजळीत टीका करतात. एक 5-7 दिवस मागे त्यांचे अंबादास दानवे, त्यांचे विधानमंडळातले त्यांचे नेते यांनी सुद्धा काँग्रेसवरती अतिशय तिखट अशी टीका केलेली आहे. थोडक्यात काय की उबाठामधला एक गट आम्ही हिंदुत्ववादी होतो आहोत आणि त्याचबरोबर आम्ही काँग्रेसपासून लांब जातो आहोत असा भास निर्माण करता आहेत. मात्र दुसरीकडे संजय राऊत करतात काय करतात बघा, ते प्रियांका वद्रांच्या सेवेमध्ये अगदी रुजू आहेत, त्यांना ते शेरनी म्हणतात आहे. तर असं दुटप्पी धोरण उद्धव ठाकरे सतत खेळत आहेत. हा सगळा काय प्रकार आहे याविषयी मी याच्या आधीच हा मागचाच एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामुळे आता त्याच्यावर जास्त चर्चा नको. आज आपला मुख्य चर्चेचा विषय काय, उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांचे उमरे का झिजवत आहेत हे समजायचं असेल तर आपल्या थोडासा मागच्या 5-6 वर्षाचा उद्धव ठाकरेंच्या वर्तनाचा इतिहास बघितला पाहिजे. आपण जाऊ 2019च्या निवडणुकांच्या, लोकसभेच्या निवडणुकांच्या आधीच्या काळात, जेव्हा अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली होती. त्यानंतर लगेचच काही दिवसात लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर 6 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये नरेंद्र, मुंबईमध्ये देवेंद्र किंवा महाराष्ट्रात देवेंद्र अशा पोस्टर खाली बसून त्यांनी कॅम्पेनिंग केलं, युतीला चांगले बहुमत मिळाले आणि मग उद्धव ठाकरेंना हे आठवले की आपल्याला अमित शहांनी मुख्यमंत्री पदाचं वचन दिलं होतं, अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पदाचं वचन दिलं होतं. म्हणजे जवळजवळ 9 ते 10 महिने त्यांना हे आठवलं नाही, त्यांनी चकार तोंडातून शब्द काढला नाही. ही पहिली भेट.
त्यानंतर मग ते अर्थात मुख्यमंत्री झाले, त्यांनी दगाफटका करून ते मुख्यमंत्री झाले आणि मग 2च वर्ष व्हायच्यात, म्हणजे तो नोव्हेंबर 2019 मध्ये ते मुख्यमंत्री झाले, जून 2021 मध्ये त्यांनी काय करावं, अजित पवार, अशोक चव्हाण आणि उद्धव ठाकरे दिल्लीला गेले होते प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना भेटायला. तेव्हा या दोघांना बाजूला ठेवून उद्धव ठाकरे जाऊन नरेंद्र मोदींची भेट घेऊन आले. तर त्यावेळेला हे कळलं नव्हतं हा काय प्रकार आहे. अर्थात ते आता आता कळलेलं आहे कशा करता गेलं, तर ते मी सांगतो ते काय प्रकार होता. हे झाले जून 2021. त्यानंतर लगेचच 3 महिन्यात सप्टेंबर 2021 मध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीसांची परत भेट घेतली. त्यावेळेला मी हा व्हिडिओ केलेला होता, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. तर म्हणजे असं बघा की या 3 महिन्यात त्यांनी भाजपचे 2 नेत्यांची भेट घेतली, जसं त्यांनी आता केलंय, काल केलंय. त्यावेळेला कशा करता केलं होतं, तर त्यावेळेला अर्थात त्यांना हे लक्षात आलं असणार की काहीतरी आपल्या पक्षात गडबड होते आहे, बरोबर, आपली खुर्ची डळमळीत होते आहे, आणि म्हणून त्यांनी नरेंद्र मोदींना ऑफर दिली होती की आम्ही तुमच्याबरोबर परत येतो. त्यानंतर मग देवेंद्र फडणवीसांना सुद्धा ऑफर दिली. एवढंच नाही तर 2.5 वर्षापूर्वी जेव्हा एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झालं, त्यावेळी सुद्धा उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना फोन करून सांगितलं होतं की तुम्ही मुख्यमंत्री व्हा, एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री होऊ देऊ नका. तर हे उद्धव ठाकरेंचं मित्रांनो खरं चित्र आहे. दगाबाजी त्यांच्या रक्तारक्तात रंध्रारंध्रात त्यांच्या भिनलेली आहे, सतत त्यांना दगाबाजी करायचीच असते. आता असं बघा, कालची भेट त्यांनी देवेंद्र फडणवीसांची घेतली आणि जेव्हा ते म्हणतात हे सरकार असंवैधानिक आहे, हे EVM सरकार आहे, त्याच्या आधी ते शिंदेंना मिंदे म्हणायचे, ते शिंदे आजही या सरकारमध्ये आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. आता त्यांना हे सगळं काहीच आठवत नाही, त्यांना आता काहीच याच्यात प्रॉब्लेम नाही. आता ते देवेंद्र फडणवीसांना का भेटले असावे असं जेव्हा ते भेट झाल्यानंतर काल परत TV चॅनलवरती जो बाष्कळपणा असतो तो सुरू झाला आणि सगळ्यात पहिलं जे अगदी पेट निष्कर्ष आहे तो बाहेर आला की उद्धव ठाकरे आता परत भाजप बरोबर जाणार का. तर मित्रांनो, हा इतका म्हणजे हास्यास्पद निष्कर्ष मी ऐकलेला नाही, तर याचा काहीही शून्य शक्यता याची असं होणं शक्य नाही. दुसरी एक जी शक्यता जी ती पण तेवढीच हास्यास्पद आहे, ती ही वर्तवली जाते आहे की उबाठा आणि भाजपचं येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांकरता त्यांची युती होईल का. तर मित्रांनो, हे सुद्धा अजिबात शक्य नाही, कारण जेव्हा एकनाथ शिंदे आहेत, एवढा मोठा शिवसेना त्यांच्या बरोबर आहे, त्यामुळे भाजप ही का करेल. आणि अर्थात याचं कारण पत्रकार काय देतात की आता उद्धव ठाकरे स्वतः हिंदुत्ववादी झाले आहेत. म्हणजे काय की असा हे लावला, भस्म लावला की झालं तुम्ही हिंदुत्व, काही पट्टा बांधला की हिंदुत्व, असं होत नाही. म्हणजे काय तर त्यांनी दादरमधलं मंदिर हलवण्यापासून थांबवलं म्हणून ते हिंदुत्ववादी झाले. मित्रांनो, मी याच्याविषयी व्हिडिओ केलेला आहे, की असं हिंदुत्ववादी होता येत नाही. हिंदुत्ववादी एक गव्हर्नन्सची पद्धत आहे आणि ती तुमची त्याच्यावरती तेवढी श्रद्धा असली पाहिजे. तर आता हे सुद्धा मला अतिशय मूर्खपणाचं वाटतं. तिसरी एक जी शक्यता आहे, जी थोडीफार ठीकठाक ज्याच्यामध्ये मला लॉजिकल वाटते, ती ही की उद्धव ठाकरेंना विरोधी पक्षनेता व्हायचं आहे, त्याच्यामुळे उद्धव ठाकरे हे करतात. ही शक्यता मित्रांनो थोडीफार ठीक आहे आणि ही होऊ पण शकते. पण याच्याकरता सुद्धा मित्रांनो भेटण्याची गरज नाही. म्हणजे जर का भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादींनी म्हणजे अजित पवारांनी, एकनाथ शिंदे आणि devendrafadnavisयांनी ठरवलं असेल की कुणाला ना कुणाला आपल्याला विरोधी पक्षनेता करायचा आहे, तर ते करून घेतील. म्हणजे राहुल नार्वेकर तसं होकार भरतील, त्याच्याकरता उद्धव ठाकरेंना तिथे जायची गरज नाही. आणि हे उद्धव ठाकरे करतील असं मला वाटत नाही, कारण हे विरोधी पक्षनेते हे असे अतिशय जबाबदारीचे पद आहे, त्याच्याकरता काम करावं लागतं आणि तुम्हाला जेव्हा जेव्हा अधिवेशन असतं तेव्हा तुम्हाला तिथे जाऊन बसावं लागतं. उद्धव ठाकरेंना तर घरनंच निघायचं नसतं. ते जे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते त्यात ते अडीच दिवस ते मंत्रालयात गेले होते. त्यामुळे हे सुद्धा उद्धव ठाकरे करतील असं मला वाटत नाही. त्यांना विरोधी पक्षनेते त्यांना पाहिजे असलं तर सहज मिळू शकेल. मला मित्रांनो शंका आहे ती वेगळीच आहे, ती ही की त्यांना आदित्य ठाकरेला विरोधी पक्षनेता करायचा आहे आणि म्हणून ते देवेंद्र फडणवीसांचे हातपाय जोडायला गेले होते की तुम्ही आदू बाळाला विरोधी पक्षनेता करा. कारण मित्रांनो हा जो उबाठा हा जो पक्ष आहे हा लॉजिकवर चालत नाही, हा गव्हर्नन्सवर चालत नाही, हा केवळ इमोशन्सवर चालतो, भावनांवर चालतो. त्यामुळे त्यांना आदित्यला विरोधी पक्षनेता करून त्यांना शेखी बघायची आहे, त्यांना मिशीला तूप लावायचं आहे की बघा मी करून दाखवलं, देवेंद्र फडणवीसांना मी असं काहीतरी सांगितलं, असं काहीतरी केलं, त्यांना ते नाही म्हणत होते, मग त्यांना म्हटलं मी तर तुमचं असंच करीन, मी वाटच लावीन आणि मी असं करतो, असं काहीतरी करून त्यांना ते शेखी बघायची आहे जाऊन मुंबईमध्ये आपल्या फॉलोअर्समध्ये, आणि म्हणून ते हे करतात आहे. आणि माझी शंका आहे की आदित्य ठाकरे ना त्यांना विरोधी पक्षनेता करायचं आहे. आता हे काय होईल, काय होतंय आपल्याला एखाद्या आजच म्हणजे बहुतेक आज किंवा उद्या हे कळू शकेल. अजून एक अतिशय महत्वाचं जो उद्देश उद्धव ठाकरेंना हासिल करायचा आहे ते हे की आता जेव्हा महानगरपालिकांच्या निवडणुका लागतील तेव्हा ते आम्ही ऑलरेडी हिंदुत्ववादी झालो हे तर ते लोकांना सांगतातच आहे आणि ती तीच इमेज घेऊन ते निवडणुका लढणार आहेत. त्याचबरोबर ते हे सांगू इच्छितात आहे की भाजप काय आता आमची शत्रू नाही, आणि त्यांना असं वाटतं की आपण हिंदुत्ववादी ही इमेज तयार करू शकलो आणि त्याचबरोबर भाजप आमची शत्रू नाही ही इमेज सुद्धा जर का तयार करू शकलो तर आपल्याला हिंदुत्ववादी मतं मिळतील. त्यांना वाटतं मतदार या बतावणीला भुलतील, हा त्यांचा उद्देश आहे असं मला वाटतं. तर येणाऱ्या काही दिवसातल्या घटना मी जे सांगितलं ते किती खरं होतं हे कळू शकेल. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.